श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. हे संतवरदा श्रीहरी, हे दयेच्या सागरा, हे प गोप गोपी प्रियकरा, तमाल निळ पावहरी, तुझे ईशत्व पाहण्याकरता जेव्हा झाला विधाता, गायी वासरे चोरिता यमुना तटी गोकुळात, तेव्हा तू निजलिले वरून गायी वासरे होऊन ब्रह्मदेवा कारण आपले ईशत्व दाविले. दृष्ट ऐशा कालियाला यमुने माझी तुडवणवला रमणक द्वीप धाडीला गोप निर्भय करण्यास. तेवी माझे दुर्दैव तुडवून या वासुदेवा दास गुन्हा करावा निर्भय सर्व बाजूनी. मी अजान भक्त तुझा हरी, परी देवा कृपा करी. मी आहे अनाधिकारी, योग्य न तुझ्या कृपेस. ऐसे जरी आहे सत्य, परी नको पाहूस अंत. माझी चिंता वार त्वरित आपल्या कृपा कटाक्षे. आता श्रोते सावधान, बंकट हरी लक्ष्मण विठू जगदेवादी मिळून गेले वर्गणी जमवावय. भाविकांनी वर्गणी केली, कुत्सुकतांनी कुटाळी केली, वर्गणीची काहो पडली जरुरी तुमच्या साधुस्तव. गजानन म्हणता महासंत, जे न घडे ते घडवित, मग त्याच्या मठाप्रत वर्गणी ही कशास. कुबेर त्यांच्या भंडारी, मग कशास फिरता दारोदारी. चिठ्ठी कुबेराच्या वरी करा म्हणजे काम झाले. ऐसे एकता भाषण जगदेव बोलला हसून, या भिक्षेचे कारण आहे तुमच्या बऱ्यासाठी. श्री गजाननासाठी नको बांधणे मटमठी, हा अवघ्या आटाअटी तुमचे कल्याण व्हावयास. स्वामी गजाननाचा त्रैलोक्य हाची मठसाचा, अवघी वणी हा बगीचा पलंग ज्याच्या मेदिनी. अष्टसिद्धी दासी परी राबताती त्यांच्या घरी, तो न तुमची पर्वा करी त्याचे वैभव निराळे. सविता सूर्यनारायण त्यासी दीप कोठोन, प्रकाश देऊ कशा शकेल जाण प्रतिकार करण्यात माझा. तो मुळीच प्रकाशमय, त्याला दीपाचे काज नाही, हलकारा तो कोठून होई सार्वभौम भूषविता. इच्छा ऐहिक वैभवाची असते मानवा प्रतिसाची, ती आहे भावयाची पूर्ण या पुण्यकृत्याने. रोग बरा करण्यावली औषधाची योजना केली, प्राणासाठी नसे झाली ती हे ध्यानी धरावो. रोग भय शरीरास नाही मुळीच प्राणास, जन्म मरण हे इतिहास नाही मुळी राहिले. तैसे तुमचे सुसंबंधता रक्षण व्हावे सर्वता. पुण्यरूपी औषध आता मिळणे भाग आहे की, संपन्नता हे शरीरी रोग त्याचे अनाचारी, त्याचा नाश होणार.
हे पुण्यरूप औषधीने म्हणून पुण्य संचय करा, कुतर्क न चित्ती धरा, पुण्य मेदनी माझी पेरा, करा आपल्या संपत्तीचा. वीज पेरिता खडकावर ते वाया जाते साचार, त्यासी कधी ना येणार. मूड हे ध्यानी धरावे. अनाचार दुर्वासना हे खडका अस्ति जाण, तेथे टाकल्यावरी दाना, ते किडे पाखरे भक्षिती. संत सेवे समान कोण ते नाही पुण्यान. स्वामी सांप्रत गजानन मुकुटमणी संताचे. संत कार्यास काही देता अगणित होते सर्वता. एक दाना टाकिता मेदिनी माझी कणसे होती, त्या कणसास दाणे येती, एकाच एकाचीच बहुत होती, तेच पुण्याची आहे स्थिती. हे ब बुध हो विसरू नका. ऐसे बोलता साचार कुटाळ झाले निरुत्तर. खरे तत्व असल्यावर कुंठित गती तर्काची, नेत असल्या वजनदार वर्गणीती जमे फार, शुल्लकांच्या न होणार कार्य कधी वर्गणीचे. असो मिळल्या जागेवरी कोट बांधिला सत्वरी, झटू लागले गावकरी, मग वान कशाची बांधकाम कोटाचे. चालता शेगावी साचे दगड चुना रेतीचे, सामान गाड्या पाहती. त्यावेळी समर्थ स्वारी होते जुन्या मठावरी, त्यांनी विचार अंतरी ऐशा रीती केला हो, आपण येथे बसल्याविना काम न चाले झपाट्याने. म्हणून कौतुक समर्थाने केले ऐसे ते परिसा. एका रेतीच्या गाडीवर समर्थाची बसली स्वारी, तो गाडीवान झाला दुरी. महार होता म्हणून तै महाराज बदले तयासी, का रे खाली उतरलास आम्हा परमहंसास, विटाळाची बाधा नसे. महाराज बोले त्यावरी, महाराज तुमच्या शेजारी मी न बसे गाडीवरी, ते आम्हा उचित नसे. मारुती रामरूप झाला, पर रामा सानिध्य नाही बसला, तो उभाच पहा राहिला. कर जोडुनी रामापुढे, बरे बापा तुझी मर्जी, त्यास हरकत नाही माझी, बैलांनो नीट चाला आजी. गाडीवाल्या मागुनी बैल तैसे वागले, नाही कशास बुजाले, गाडीवाल्या वाचून आले. नीट सांकेतिक स्थळास समर्थ खाली उतरले, मध्यभागी येऊन बसले. तेथेच हल्ली काम झाले त्यांच्या भव्य समाधीचे. ही जागा शेगावात आहे दोन नंबरात, त्रेचाळीस पंचेचाळीस सातशे सर्वे नंबराच. महाराज बसले ज्या ठिकाणी तीच यावी मेदिनी मध्यभागा म्हणून.
हे करणे भाग पडले. त्या दोन नंबरातून जागा थोडी थोडी घेऊन साधिले तो मध्य जाण. ऐसे चतुर कारभारी. एक एकराचा हुकुम झाला. परी बांधकामाच्या वेळेला समाधी मध्य साधण्याला जागा थोडी पडली कमी. त्यासाठी म्हणून अकरा गुंठे जास्त जाण जमीन ती घेऊन बांधकाम चालविले. पुढाऱ्याच्या होते म्हणी वचन दिले अधिकाऱ्यांनी आणि कै कै करत तुम्हा लागुनी काम पाहुनी जागा देऊ. यास्तव केले धाडस अकरा गुंठे घेण्यास. परी ते गेले विकोपास. एका दृष्टाच्या बातमीमुळे यामुळे पुढारी थोडे घाबरले अंतरी. त्यात जो पाटील होता हरी तो बोलला समर्था, अकरा गुंठे जागेचा तपास करा वयासाचा. एक जोशी नावाचा आला असे अधिकारी. हासत हासत पाटलाला समर्थाने शब्द दिला, जागेबद्दल जोका झाला, दंड तुम्हा तो माफ होईल. त्या अधिकारी जोशाप्रत समर्थाने दिली स्फूर्ती. चालल्या प्रकरणावरती शेरा त्यांनी मारिला की हा दंड झालेला विनाकारण आहे भला. दंड गजानन संस्थेला परत द्यावा म्हणून मी करून आलो चौकशी जाऊन त्या शेगावाशी. या घडलेल्या प्रकाराशी दंड होणे उचित नाही म्हणून तो माफ केला. ऐसा हुकुम जेव्हा झाला तै हरी पाटलाला आनंद झाला विशेष. तो म्हणे समर्थाचे वाक्य न खोटे व्हावयाचे. मजवरी विटाळक महाराजे येऊन गेले नुसते एक. त्यावेळी महाराजांनी भिवू नकोस म्हणून तुझ्या एकाही केसा लागुनी धक्का न त्या कधी बसणार. तेच अखेर खरे झाले, घडून आले साचार. तैसाच हाही प्रकार आज दिनी झालासे. समर्थ वाक्य खोटे झाले ऐसे कोणी न कधी ऐकले. असो शेगावाचे लागले लोक भजनी स्वा स्वामीच्या. आता नव्या जागेत आल्यावरी जे का घडले प्रकार म्हणजे समर्थाचे चमत्कार ते आता वर्णितो. मेहरकराच्या सानिध्याला सवडद नामे ग्राम भला.
त्या गावीचा एक आला गंगा भारती गोसावी, यास होता महारोग, कुजन गेले अवघे अंग, वरली न पडल्या वाचून भेग, जागा दोन्ही पायाला, करपद बोटे झडून गेले, तनुप्रती चढली लाली, कानाच्या सुजल्या पाळी, कंडू सुटल्या तुने तनुते, म्हणून गंगा भारती त्या महारोगा त्रासला अति. समर्थानी एकूणी कीर्ती शेगावासी पातला. श्रोते त्या गोसाव्या प्रत लोक आडवी म्हण लागले बहुत, तुला रक्तपिती आहे सत्य, तू न जावे दर्शना. महाराज दिसतील ऐसे ठाई, उभे राहून दर्शन घेई, कधी ना जवळ जाई, त्यांचे चरण धरावया. हा स्पर्शजन्य रोग फार, म्हणून डॉक्टर सांगती विचार. तू आपल्या म्हणी कर. परी एक दिनी गंगा भारती चुकवून अवघ्या लोकाप्रती येता झाला सत्वर गती, प्रत्यक्ष दर्शन घ्यावया. डोई ठेवता पायावर, समर्थांनी चापट थोर मारली त्याच्या डोक्यावर, अति जोराने विभूतो म्हणून तो उभा ठाकला. समर्थाशी न्याळू लागला. समर्थांनी त्याच्या थोबाडाला दोन्ही करे ताडले, फडाफडा मारल्या मुखात, आणि वरती एक लाथ, खाकरून बेडका प्रती थुंकले त्याच्या तनुवरी. तोच त्याने मानिला समर्थाचा प्रसाद भला. बेडका होता झोका पडला तयाची या अंगावर, तो त्याने घेऊन करी चोळून अवघ्या शरीरी लावता झाला मलमापरी आपल्या सर्व अंगास. तो प्रकार पाहता एक कुटाळा तेथे होता, तो गोसाव्याशी बोलता झाला पहा येणे रीती. आधीच शरीर नासले तुझे आहे बापा भले, त्यावरी याने टाकले या अमंगळ बेडक्याते. तो तू प्रसाद मानिला अवघ्या अंगाते चोळीला, जा जाऊन साबणीला धुवून टाक सत्वर. हे ऐसे वेडे पिर विचारू लागता भी लागता भूमीवर, त्यांची अंधश्रद्धेचे नर साधू ऐसे मानिती. त्याचा परिणाम ऐसा होतो, अविधी कृत्यास ऊत येतो, तो येता सहज जातो, समाज तो रसातळा. याशी तुझेच उदाहरण, तू औषध घेण्याचे सोडून आलास किरे धावून या वेड्या पिशापाशी. गोसावी ते ऐकता हसू लागला सर्वता, म्हणे तुम्ही येथेच चुकता, नाही करा विचार.
अमंगळ साधूपाशी काही न राहते निश्चयशी, कस्तुरीच्या पोटाशी दुर्गंध न वसे कदा. तुम्हा दिसला बेडका तो हा प्रत्यक्ष मलम देखा, कस्तुरीचा सारखा सुवास येतो या लागी. तुम्हा संशय असल्यास पहा माझ्या अंगास, हात लावून या खास, म्हणजे कळून येईल की त्यात थुंक्याचे नाव नाही, अवघे औषध आहे पाही. मी येतुका वेडा नाही बेडक्यास मलम मारणारा, तुझ्या ऐसा संबंध नव्हता म्हणून बेडकात दिसला तत्वता. समर्थाची योग्यता त्वान मुळी जाणली, त्याचे पाहणेस प्रत्यत्तर चल जाऊ एक वार. स्नान केलेल्या जागेवर वेळ आता करू नको, समर्थ स्नान प्रतिदिवशी करतील ज्या जागेशी, तेथल्या ओल्या मातीशी मी लावतो निजांगा. ऐसा संवाद तेथे झाला. दोघे गेले स्ना स्नानस्थला. तो कुटाळाशी आला अनुभव गोसाव्या परीच. मृतिका स्थान स्नानस्थलाची दोघांनी घेतली साची. तो गोसाव्याच्या हाताची बसले औषध होऊनी, कुटाळ्याच्या हातात ओलीच माती आली खचित, दुर्गंधीही किंचित येत होती तेची. तो प्रकार पाहता क्षणी कुटाळ घोटाळला म्हणे, कुत्सित कल्पना सोडून शरण गेला समर्था. असो कोणी गोसाव्या ते जवळ बसू देत नव्हते, हा दूर बैसून भजनाते करी स्वामी पुढे नित्य. आवाज गंगा भारतीचा पहाडी गोड मधुर साचा, अभ्यास होता गायनाचा त्या गंगा भारतीला. ऐसे पंधरा दिवस गेले, रोगाचे स्वरूप पालटले, लालीने ते सोडले जयाची या अंगाला. चाफे झाले पूर्ववत, भेगापदीच्या निमिला समस्त, दुर्गंधीचा मोडला त्वरित ठाव त्याचा सुरोते हो. गोसाव्याचे ऐकून भजन होई संतुष्ट स समर्थ मन. प्रत्येक जीवा कारण गायन हे आवडते. बायको गंगा भारतीची अनुसया नावाची, ती शेगावी आली साची न्याया निजपतीला. संतोष भारती कुमार होता तिच्या बरोबर, येऊन पतीशी जोडले कर, चला आता गावाते तुमची व्याधी बरी झाली, ती मी दृष्टीस पाहिले. समर्थ सक्षा साक्षात चंद्रमौळी आहेत हेच खरे असे. मुलगा तेच बोलला म्हणे बापा गावी चला, पुसून गजानन महाराजाला येथे राहणे पुरे झाले. गंगा भारती म्हणे त्यावर मला नका जोडू कर, आजपासून साचर मी तुमचा खचित नाही.
ही अनाथाची माऊली स्वामी गजानन येथे येथे बसली. त्याने माझी उतरली धुंदी चापट मारुनी राख लावली अंगाप्रत आणि चित्त तुझे संसारात. केली सविटंबना बहुत या भगव्या वस्त्राची. ऐसे संकेत बोलले थापट्या मारून जागे केले. आता डोळे उघडले संसाराचा संबंध नको. हे संतोष भारती कुमारा तू तुझ्या आईस नेई घरा. येथे नकोस राहू जरा सवडद जवळ करा. हिचे जीवमान जोवर तोवर हिची सेवा करी. ही तुझी माय खरी हिला अंतर देऊ नको. मातोश्रीचे करिता सेवा तो प्रिय होतो वासुदेवा. पुंडलिकाचा ठेवावा इतिहास तो डोळ्यापुढे. मी येता सवडदात पुन्हा रोग होईल पूर्ववत. म्हणून त्या आग्रहात तुम्ही न पडावे दोघांनी. आजवरी तुमचा होतो आता देवाकडे जातो. नर जन्माचा करून घेतो काहीतरी उपयोग. हा वाया गेला खरा नराचा जन्म साजिरा. चुकले चौऱ्याऐंशीचा फेरा. ऐस ऐसे साच सांगितले. समर्थ कृपेचे निश्चित झाली मलाही उपरती. या परमार्थ खरीत माती टाकू नका रे मोहाची. ऐसे सांगून कुटुंबाला मुलास सवडदाला दिले धाडून राहिला. आपण तैसाच शेगावी. पदपदांतरी समर्थाचे आवडीने म्हणावे साचे. <clears throat> त्या सकला गायनाची येत होती विबुध हो. प्रत्यय तो अस्तमाना एक तारी घेऊन जाना. समर्थाच्या सानिध्याला बैसुनी भजन करविती. एकूण त्याचे भजन इतराचेही हर्षे म्हणा. वस्तू अशी तशीच आहे गाणं रंजविणारी सर्वाती. हा गंगा भारती बरा झाला. रोग्याचा पत्ता मोडला. मलकापुरास पुढे गेला गजाननाच्या आज्ञेने. असो एकदा पौषमाशी झामशिंग आला शेगावाशी. बोलता झाला समर्थाशी माझ्या गावास चला हो. मम भाच्याच्या गृहाला <clears throat> आडगावी नेण्याला. मी आलो होतो आपणाला तया आपुल्या करार. ऐसा होता समर्था मी नाही येता आता. नको करू आग्रह वृथा पुढे मागे येईल. त्याच दिवस झाले बहुत आता चला मुंड गावात. मी आहे आपुला भक्त माझी इच्छा पूर्ण करा. मुंड गावात माझे घरी काही दिवस राहत परी. मी अवघी करूया तयारी न्याया आलो आपणा.
झामशिंगाबरोबर मुंडगावी आले साधूवर, दर्शन लोटले नारी नर, तो न आनंद वर्णावा. झामशिंगाने भंडारा घातला असे थोर खरा. मुंडगावे झाले गोदातीरी. दुसरे की हो पैठण, पैठणा माझे एकनाथ. मुंडगावी गजानन संत, भजनी दिंड्या अमित, आल्या भजन करावया. आचारी लागले स्वयंपाका, अर्धा स्वयंपाक झाला निका. ते महाराज बोलले देखा ऐसे झामशिंगाशी. झामशिंगा आज चतुर्दशी, मुळीच आहे रिक्त तिथी, भोजनाची पंगती पौर्णिमेला होऊ दे. <clears throat> झामशिंग बोलला त्यावर, स्वयंपाक झाला तयार, लोक जमली आहेत फार, आपला प्रसाद घ्यावया. स्वामींनी केले बोलणे, तुझे व्यवहार दृष्टीने योग्य परी हे न माने. या जगदीश्वराला झामशिंग हे अन्न न येईल उपयोगा कारण, तुम्हा प्रापंचिका लागून आपलेच व्हावे वाटते. पंक्ती बसल्या भोजना, तो एकाएकी आकाश जाना, भरून आले गर्जना, होऊ लागली मेघांची चमके वीज मध्यावरी, झंझावात सुटला वारा, कडा कडाकडत कातरी लागली झाडे मोडावया. घटकेत पाणी पाणी झाले, अन्न अवघे वाया गेले. मग झामशिंगाने विनवले, महाराज येणे रीती, आता महाराज उद्या तरी मुळी न व्हावी आजच्या परी. हिरमुष्टी होऊन बसली खरी, अवघी मंडळी गुरुराया. निवाराया पुर पर्जन्याला, हा नव्हे पावसाळा, आगंतुक बेटा आला, आमचा नाश करावया. आता पाऊस पडेल तरी शेतीचे होईल वाटोळी ते पहा सकळ, मग म्हणतील लोक ऐसे. झामशिंगी केले पुण्य, हा भंडारा घालून, ते भोले हम्मा लागून, वा खूप तर्रा पुण्याची. ते महाराज बोल म्हणाले झामशिंगा, ऐसे खचित होशी कागा, तुला न उद्या देईल दगा. हा पर्जन्य कधी आत्ताच मी वाढतो त्याशी. ऐसे बोलले आकाशाशी, पाहू लागले पुण्यराशी, तो आभाळ फाकले, मेघ क्षणात निघून गेले, सर्वा ठाई ऊन पडले. हे एका क्षणात झाले आघात सत्ता संताची. दुसरे दिवशी पौर्णिमेला थोर भंडारा पुन्हा झाला, तो नियम चालला अजून त्या मुंडगावी. झामशिंगाने आपुली इस्टेट सर्व अर्पण केली महाराजाच्या चरणी भली. त्या मुंडगावी ग्रामात लोक त्या मुंडगावात समर्थाचे झाले भक्त. पुंडलिक भोकरे म्हणून त्यात एक जवान पोरे असे.
हा उकिरड्या नामा नामक कुणब्याचा पुत्र एकुलता एकसाचा भक्त झाला महाराजाचा ऐनत अरुण्या मारारी. हे उकिरडा नाम वराडात पोरे नसले वाचत लोक नवस ठेवतात ऐसा प्रघात त्या प्रांती ते पेटल्या तेलंगात नाव ठेवती बालकाच. हा पुंडलिक वैद्य पक्षाशी करावया वारीशी येते नियम शेगावाशी घ्या या दर्शन समर्थाचे जैसे काते वार करी वैद्य पक्षा माघारी जाती इंद्रा इंद्रायणीचे तिरी देऊ आळंदी गावाला तैसेच या वराडात वारी वैद्य पक्षात करी येऊन शेगावात परमभाव भक्तीने. असो एकदा वराडात रोग ग्रंथित सानिध्यप्रत बळावला अत्यंत गाव बाहेर पडले की या तापात ऐसे होते. प्रथम पळता थंडी वाजते अंग ज्वराने तप्त होते डोळे होते लालबो आणि कोठे तरी सांदेवर ग्रंथी उठे सत्वर ती होता करी जोर वात तिच्या मागुनी मग रोगी बळ बरळती शुद्ध न हो काही राहत असे तलकी अंगाची होत असे बेशुद्ध होई क्षणाक्षणा. पूर्वी या रोगा विपरीत नव्हता भारत खंडात त्याचा वास युरोपात होता मोठ्या प्रमाणे. ती साथ इकडे झाली गावोगावी पसरली त्याचा प्रतिकार सोडून दिली लोकांनी ते घरेदारे. त्या दुर्धर साथी साथीची स्वारी आली पहा मुंडगावा माघारी. तो पुंडलिकाची आली वारी शेगावास निघाला कसकस त्याला घरीच होती परीन त्याने चोरली शेगावाची वाट धरली आपल्या पित्या समवेत. येता पाच कोसावर शरीराशी भरला ज्वर एक पाऊल भूमीवर तया तयाच्याने टाकवेना गाठ उठली बगलेत हैराण झाला रस्त्यात. ऐसे पाहून पुसे त्यात का रे पुंडलिका ऐसा करशी. पुंडलिक म्हणे बापाला बाबा मशी ताप आला गोळा एक काखेला उठला आहे एतवा शक्ती सारी क्षीण झाली आता मशीन चालवे मुळी काय करू मी ये <clears throat> ही राहिली वारी व्हाय रे दुर्दैवा. हे मा स्वामी दयाधना वारी सखंड पा पाडिना दावा तुझ्या दिव्यचरणा भक्त वत्सल्य कृपानिधी. वारी सांग झाल्यावरी मग येऊ दे खुशाल ज्वर जरी सांडले शरीर तरी न त्याची पर्वा मला. माझा पुण्य ठेवा हाच हीच वारी, ती रक्षण आता करी. ही साथ आली वैरी, नाश तिचा करावया ती. शरीर सामर्थ्य जोवर, परमार्थ घडे तोवर. बापही झाला चिंतातुर, ती मुलाची पाहून स्थिती. तोही रडू लागला, हा एकुलता एक पुत्र मला. देवान दिल दिवा नेई भला, हा माझ्या वंशाचा. उकिरडा म्हणे पुत्रास, गाडी धोडे बसावयास. अनुका या समयास, तुला बाळा बसावया. पुंडलिक वदे त्यावर, झाली पाहिजे पायीच वारी. उठत बसत कसे तरी, जाऊ चला शेगावा. मध्येच मृत्यू झाल्यास, शव तरी शेगावात. नको करू शोकास, हेच आता सांगणे. उठत बसत पुंडलिकाला, अति कष्टे शेगावाला. पाहून स्वामी समर्थाला, घातले त्याने दंडवत. त्या समर्थाने पा माव केले, एका हाताने दाबले. काख त्यांनीच आपुली, अति जोर करून या. आणि केले मधुरोत्तर, पुंडलिका तुझे गंडांतर टळले आता तिळभर, चिंता त्याची करू नको. तैसे महाराज वदताक्षणी, पुंडलिकाची गाठ जाणी. गेली जागच्या जागी जिरुणी, ताप तोही उतरला. कंपा शक्तेतेन राहिला देहा कारण. करी पुंडलिकाच्या मातेने आणिले नैवेद्य वाढून. घास तो नैवेद्याचा, समर्थ घेता दोन साचा. कापर येते पुंडलिकाचे, गे गेले बंद होऊन या. पुंडलिक झाला पूर्ववत, अशक्तता राहिली किंचित. हे गुरुभक्ताचे फळ सत्य, उघडा डोळे अंध अंधानो. <coughs> गुरु योग्य असल्यावरी, वाया न जाई सेवा खरी. कामधेनू असल्या घरी, का न इच्छित पुरतील. सांग करुणी वारीला, पुंडलिक गेला मुंडगावाला. हे जो चरित्र वाची भला, त्याचे टळते गंडांतर. संत चरित्र ना कहाणी, अनुभवाची खान जाणी. मात्र अविश्वाचे मनी, संत कथेचा न यावा हो. श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ. सुखद हो भाविकामृत, हेच देवा मागणे. शुभम भवती. श्री हरिहरा पूर्णमस्तु. इति त्रयोदश अध्याय समाप्त. श्री संत गजानन महाराज की जय.